कोण घेणार हा मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे तर त्यांचा सुद्धा राहणार नाही आम्ही आमदार झालेलो आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झाली जोपर्यंतांचा त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाची मावळ रायगड लोकसभा जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक तेवीस मार्च रोजी पेण येथे पार पडली ह्या आढावा बैठकीत जोरदार भाषण ठोकत आमदार महेंद्र थोरवे यांनी आम्ही आमदार झालोय आमची इच्छा पूर्ण झाली असं मत मांडलं खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत शिवसेनेचा पराभव कोणी माईचा लाल करू शकणार नाही अशी तोफ डागत सुनील तटकरे यांनी अलायन्सचा धर्म पालन करावा असं सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी सूचित केलं एवढा विकास संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आलेला आहे अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले गेले ऐतिहासिक निर्णयाच्या माध्यमातून आज महाराष्ट्र पुढे चाललेला आहे हे होत असताना सुद्धा सुद्धा तीन आमदार असतील राष्ट्रवादीचा एक आमदार असेल आज योगावेगाने या सरकारमध्ये सामने या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा या देशावर नरेंद्रजी मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून विराजमान झाले पाहिजेत यासाठी जो जो आदेश पक्षाचा येईल त्या पक्षाचा आदेशाचा पालन आपल्याला साऱ्यांनाच त्या ठिकाणी एकत्रपणे मित्रांनो करायचे आणि ही आपली पक्षाची भूमिका आहे आणि ही भूमिका आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचे हेच काम आपल्याला खऱ्या अर्थाने एक एकत्रपणे करायचंय आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेब त्याच्या ठिकाणी आपण त्याची जी जी भाषणं आपण पाहिलेली आहेत त्या भाषणांमधून त्यांनी सांगितलंय संपूर्ण भारतीयांना ते भाषण करत असताना त्या ठिकाणी सांगत असतात की आम्ही ज्या पद्धतीने या सरकारने केंद्र सरकारने जे काम या संपूर्ण जनतेसाठी केलेलं आहे ती पूर्णपणे मोदी गॅरंटी घेऊन केलेला आहे परंतु हे सांगत असताना जे काही केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत अर्थाने आत्मनिर्भर भारत कसा उभा राहिलेला आहे ते सारा आपण संपूर्ण भारताने पाहिलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहेत रायगड जिल्ह्यातील असणारे आपण सारे पाहत आहोत जसं मोदी साहेब वेळोवेळी सांगत आहेत का ही मोदी गॅरंटी आहे तुम्हाला घ्यावी लागेल टक्कऱ्यांची कारण कोण घेणार बरं हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे ती मात्र तुम्हाला घ्यावी लागेल कार्यकर्त्यांच्या ज्या भावना या ठिकाणी आहेत त्या सदरपणे आहेत आपल्या साऱ्याला गडबड आहे आणि आता जी परिस्थिती पूर्णपणे बदलत चाललेली आहे सदर त्या परिस्थितीनुसार तुम्ही आम्हाला सगळ्यांना एकत्रपणे येऊन आपल्याला जो वेळ तर आपल्याला त्या ठिकाणी दिला नाही पण तो दक्षिण रायगडचा जो रायगड नव्हता संघाचा असेल मतदार मतदारसंघाचं असेल हे दोन्ही उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचेच आहेत परंतु रायगडची परिस्थिती फार वेगळी आहे मी नेहमी आपण सांगत असता आपण जरा बोलत असतो का तू फार थकलपणे बोलत असतो परंतु जी भूमिका आहे ती लोकांतर मांडली पाहिजे कार्यकर्त्यांनी मांडलेला सुरेशनी या ठिकाणी आपलाच तालुका करून घे त्यांनी भूमिका मांडली विकास विकासली जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती सत्य परिस्थिती आहे की सुलजी तडकर सुद्धा बदलावं लागेल परिस्थिती बदललेली आहे बदल परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काय आपली अलायन्स आहे जे अलायन्स आहे त्याच तथ्यतन पालन त्यांना सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल तर त्यांचा सुद्धा कडेलोड झाल्याशिवाय राहणार नाही मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे आपण त्या ठिकाणी सांगावं आम्ही आमदार झालेलो आहोत आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झाली चुकीच्या पद्धतीने मनसुबे बांधून असेल की आम्ही यावेळेस त्या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार असून वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे जोपर्यंत कर्जत मतदारसंघावर नरेंद्र कोर्वे उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुदकांचा शिवसैनिकांचा त्या ठिकाणी करू शकत नाही त्या ठिकाणी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय कटकरे साहेब तुम्हाला जर लोकसभेची उमेदवारी दिली माझा प्रत्येक कार्यकर्ता रायगडमध्ये असताना शिवसैनिक त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल परंतु आपण सुद्धा ज्या ज्या निवडणुका जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील नगरपालिका असतील विधानसभा असतील या साऱ्या निवडणुका आपण सुद्धा आपण सुद्धा अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पाळावा हे मात्र आपण जाहीरपणे ज्या ठिकाणी व्यासपीठाला आम्ही या ठिकाणी सांगत आहोत लोकसभेची निवडणूक माहूर मतदारसंघ आमच्याकडे त्या ठिकाणी येत असतो माहूल मतदारसंघाला उत्तर राहिल्याचे तीन मतदारसंघ जोडलेले आहेत कर्जत असेल गोल मतदारसंघ असेल पंढर मतदारसंघ असेल यावेळी जिल्हा प्रमुख आम्ही सातत्याने साऱ्यांनी बैठकीचं सत्र सुरू केलेलं आहे एक एप्रिल पासून आम्ही आमची सगळी यंत्रणा आम्ही कामाला त्या ठिकाणी लावलेली आहे आम्ही या ठिकाणी जाहीरपणे आम्ही ठरवले आहे की तिन्ही मतदारसंघातून कर्जत मतदार संघातून सर्वात जास्त आघाडी आम्ही मावळच्या उमेदवाराला त्या ठिकाणी देणार आहोत अशा पद्धतीचं काम हे संपूर्ण मावळ मतदारसंघातून या ठिकाणी होत असताना रायगड मतदारसंघ सुद्धा मागे राहता कामा नये कोणत्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल त्या उमेदवाराचं काम आपण सारेजण इनामे इताराने एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं आहे कारण हा पक्षाचा आदेश असेल पक्षाच्या आदेशाचं पालन आपण त्या ठिकाणी करणार आहोत कदाचित उमेदवार घेऊन देणार आहोत समोरच्या उमेदवाराने चुकीचं पाऊल उचललं ही झालेली महाराष्ट्रातली अलायन्स जी आहे ही फार वेगळ्या पद्धतीने याच्या अगोदर झालेलं राजकारण चालत होतं यापुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकीचं राजकारण रायगड जिल्ह्यामध्ये कपवून घेतलं जाणार नाही हे जाहीरपणे या ठिकाणी आपल्याला असणाऱ्यांना या ठिकाणी सांगतोय तुम्ही निश्चित राहा जो आदेश पक्षाचा आहे त्याचं प्रामाणिकपणे आपण काम करा काही फरक या ठिकाणी पडणार नाही जरी आपण त्यांनी चुकीच्या आपल्याशी वाढले तरी आपण मात्र शिवसैनिक आज आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री आपले आहेत मुख्यमंत्री आपले अतिशय सक्षमपणे बारीक लक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचं आहे त्यामुळे काळजी करण्याचं कारण काय करताना या ठिकाणी नाही आहे आपण घालवण्यास त्या ठिकाणी काही कारण नाही कोणी नाही आपल्याशी दुटीच वागला तर ती लागची संधी असेल यापुढे ते ठप्प घेतलं जाणार नाही आणि म्हणून माझी सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की रायगड मतदारसंघ असेल मावळ मतदारसंघ असेल